हॅलो, नमस्कार सगळ्यांचे. आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून मी भाग्यश्री स्वागत करते. मी आलेले आहे साताऱ्यामध्ये. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे अठ्ठावीस तारखेला आहे मामे भावाचं लग्न, त्यासाठी मी आलेली आहे. आणि इथे मी you cut करून आलेली आहे. तुम्ही पाहू शकता, आता केस मोकळे नाही आहेत त्यामुळे समजायचं नाही, you cut केलेलं आहे. आणि इथे पार्लरमध्ये आम्ही आलेलो आहोत आईचं प्लकिंग वगैरे करण्यासाठी. आणि एक टॉप आहे तो पण मला इथे अल्टर करून घ्यायचा आहे. तर हा बघा, हा आहे ग्रीन कलरचा टॉप आहे. आईने घेतलेला होता पण तिला काही तो नाही आवडला. कॉटनमध्ये आहे, मस्त मऊसूत कापड आहे. अगदी असं नऊवारी साड्यांचं कसं असतं जुन्या पद्धतीच्या, सेम त्या पद्धतीचं असं मऊसूत एकदम कापड आहे आणि उन्हाळ्यासाठी एकदम परफेक्ट आहे. तर हा म डबल एक्सेल आहे, त्यामुळे थोडा अल्टर करून मला घ्यायचा आहे. तर तो घरी आता मशीन आहे पण मला घालायचा होता म्हणून मी म्हटलं चला अल्टर करून घेऊया. वीस रुपयात इथे देतात अल्टर करून. तर अजून बघूयात आता घरी गेल्यावरती काय करता आलं तर. इथे आपला तात्पुरता मी अल्टर करून घेणार आहे, दोन्ही बाजूनी थोडा थोडा एक दीड इंचापर्यंत अल्टर करायला सांगणार आहे. तर हा आईचा आहे, आईच्या मेजरमेंटचा आहे, त्यामुळे म्हणलं चला क क घेऊयात करून. तर हे बघा आर्याचा कसा डान्स आणि काय चाललेला आहे. तर आता त्यानंतर पुढे इथून हे काम झाल्यानंतर आम्ही मुलांना बागेत घेऊन गेलो. इथे माझ्या दोन मावशी, त्यांची नातवंड, मा मावस बहीण वगैरे हे सगळेजण आलेले होते बागेत. तर मुलांना बागेत सोडलं आणि मला थोडंसं खरेदीला जायचं होतं. तर काय खरेदी ते पुढे सांगते, व्हिडिओ कंटिन्यू पहा काय काय खरेदी केली. तर इथे मस्तपैकी बाग आहे. आधीसुद्धा गेल्या वर्षी मी ही बाग शेअर केलेली होती. तर ही खूप छान बाग आहे, अगदी जुनी आहे, तीस चाळीस वर्षापूर्वीची म्हटलं तरी चालेल. आता सुधारणा झालेल्या आहेत बऱ्याच. खूप खेळायला आहे इथे मुलांना. तर इथे आई आहे, मोठी मावशी आहे, ही मावस बहीण आणि ही मधली मावशी. तर चाललेले आहे त्यांचं बोलणं आणि मुले तिकडे खेळायला गेलेली होती. तर ह्या सगळ्यांना बसवून मी आणि आई जाणार आहे आता खरेदीला. तर इथे बघा बागेमध्ये खूप एवढी तशी गर्दी नव्हती, बऱ्यापैकी होती. बरं झालं म्हणलं, नाहीतर खूप गर्दी असते इथे. अजून पूर्ण अशा सुट्ट्या लागलेल्या नाहीत किंवा पाहुणे लोकांच्यात येतात ते अजून आलेले नव्हते, त्यामुळं थोडी गर्दी कमी होती. तर मला घ्यायची होती चप्पल. तर इथे ह्या तीन दाखवल्या त्यांनी, तिन्ही पण खूप आवडल्या. पण ही मधली जी आहे ना ती जरा जास्तच आवडली. आणि असं ना आपलं की एक जी पहिल्यांदा वस्तू आपल्याला आवडते ती काही आपण सोडत नाही किंवा म्हणजे तीच आपल्याला हवी असते. तर ही सांगितली, आत्ता मी जी घातली ना ही सांगितली होती साडेतीनशेला, मधली सांगितली होती साडेचारशेला आणि ही साईडची पण सांगितलेली साडेतीनशेला. तर अशा पद्धतीने तर कुठली घेतली हे तुम्हाला मी पुढे सांगते. तर खूप छान छान व्हरायटीज इथे होत्या. अगदी पायाला एकदम सॉफ्ट याचं लेदर होतं. तर बघा याने दुसरीसुद्धा दिली, कारण मला ती मधलीच आवडलेली होती. ही एकदम डॉक्टर चप्पल का काय म्हणतात, मला पण त्यातलं काही एवढं माहिती नाही आहे. तर ते म्हणाले डॉक्टर चप्पल आहे ही, एकदम पायाला स्मूथ, जर आपल्या टाचा वगैरे दुखत असतील तर त्यासाठी एकदम उत्तम आहे. बाहेर तुम्ही गेलात तर सात आठशे रुपयाच्या खाली ही चप्पल येत नाही, पण आपल्याकडे साडेचारशेला आहे असं ते सांगत होते. एकदम छान प्रकारचं लेदर आहे ह्याचं, सॉफ्ट आहे आणि टिकाऊ आहे. तर इतरसुद्धा मी पाहिले ते छान खूप व्हरायटी होती, खूप घ्यावं वाटतं आपल्याला, पण एवढं हे हिल्स आणि हे एवढं नाही आपण एवढं कधी घालत. तर बघा हे एकदम एकदम फॅन्सीमध्ये इथे होते सगळ्या स्लीपर्स, चप्पल्स, खूप फॅन्सी. तर पुन्हा ही घालून बघितली. जास्त म्हणजे हिल्स होत्या तशा कमी होत्या ह्याला, मला काही जास्त हिल्स नाही आवडत, पण अशी तिरकी तिरकी वाटत होती पायामध्ये घातल्यानंतर. तर त्यामुळे मग ही मी कॅन्सल केली. बघितली सगळीकडून कशी आहे काय, दोन तीन वेळा घालून पण पाहिली, पण ती काही पसंत पडलेली नाही. तर तरीसुद्धा बघितलं चालून वगैरे कसं वाटते काय, पण नाहीच, शेवटी काढलीच. आणि त्यानंतर पुन्हा बघा या दोन्ही ठेवल्या शेजारी आणि म्हणलं चॉईस करूया की कुठली आपल्याला आवडेल बघूया म्हणलं. तर दोन्ही मी बघत होते की कशा पद्धतीने किंवा कसं आहे लेदर, पायात घातल्यावरती कसं वाटेल काय हे सगळं. पण शेवटी ती स्किन कलरचीच मी घेतली, चारशे रुपयात भेटली. आणि त्यानंतर पुढे आलो आम्ही चौपाटीवरती, बागेच्या समोर असते तिथे आलेलो होतो. त्यांचं बागेत खेळून झालं, आम्ही गेलो बागेमध्ये, मी आणि आई, आणि सगळ्यांना पाणीपुरी वगैरे कोणाला काय काय खायचं होतं ते खायला घातलं. पाणीपुरी, बर्फाचा गोळा, भेळ, वडापाव असं काय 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 सगळ्यांनी खाल्लं. तर इथे मस्त असा बर्फाचा गोळा घेतला सगळ्यांनी. वीस रुपयाला बर्फाचा गोळा, शंभर रुपयापर्यंतचे बर्फाचे गोळे त्यांच्याकडे वेगवेगळे फ्लेवर्स वेगवेगळ्या पद्धतीचे होते. आम्ही आपला साधा घेतला इथे सगळ्यांनी वीस रुपयाचा मस्त गुलकंद फ्लेवरचा, तर एकदम छान गोळा. तर ही माझी मावशी आहे आणि ही मावस बहीण आहे दुसऱ्या मावशीची, मोठ्या मावशीची मुलगी आहे ही स्मिता. आणि ही आहे मधली मावशी, ही नात्यापुत्याला असते सोलापूर जिल्ह्यात. ही आहे मोठी मावशी, ती पण मस्त एन्जॉय करते गोळा इकडे.
आणि माझा पण गोळा आलेला आहे, आता मी सुद्धा खाणार आहे. इकडे आहे आई. तर ह्या तिघी जणी बहिणी एकत्र आल्या की असंच आमचं साताऱ्यामध्ये सुट्टीच्या वेळेस प्लॅन असतो बाहेर फिरायला जाणं वगैरे. आणि मी खरेदी केलेले हे टॉप, तर हे टॉप कितीला असतील तुम्हाला सांगता येईल का? तर बघा हा एक टॉप घेतलेला आहे. पुढे मी सांगते कितीला घेतले आणि एवढ्या स्वस्त मध्ये कसे काय मिळाले किंवा कसं काय हे तुम्हाला सांगते. तर बघा हा मस्त रेड कलर आहे, वरती जॅकेटचा असा त्याला लुक आहे आणि नॉड आहेत. इतका मस्त अगदी बघितल्या बघितल्या आवडला. ह्या दोन तीन कलर होते येलो वगैरे, पण येलो खूप म म्हणजे मळ खपत नाही त्याला, त्यामुळे तो कॅन्सल केला मी. आणि त्यानंतर हा एक बघा अबोली टॉप, तर हा सुद्धा खूप छान एकदम मस्त परफेक्ट आणि याला फिटिंगची सुद्धा मला गरज नाही, एकदम ॲज it is मला बरोबर दोन्ही हे टॉप ॲज it is बसत आहेत, त्याला कशाचीच गरज नाही. फक्त एक जादा आपण शिलाई मी घरी गेल्यावरती याला मारणार आहे. आणि ही बघा ही घेतलेली आहे चप्पल चारशे रुपयामध्ये आणि ते जे टॉप आहे ते अडीचशे रुपयामध्ये दोन घेतलेले आहेत. हो, अडीचशे रुपयामध्ये दोन. तर आम साताऱ्यामध्ये असतात असे सेल वगैरे, तर इतके छान ते टॉप एकदम मस्त, एकदम मऊसूत कापड, होजियरी टाईप. आणि हे अशा प्रकारे माझी शॉपिंग थोडक्यात झालेली आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर आता संध्याकाळी मेहंदी काढायची होती, त्यामुळे इकडे मेहंदी आता काढणार आहे मी आर्याला, मला आणि आईला. तर एकेका हातावरती तरी काढून घेणार आहे. तरी आर्याची काढून झालेली आहे, आता तिला जेवायचं कसं, मग भात मी घातला चमच्यानं तिला. तर उजव्याच हातावरती तिच्या काढली आता आणि उद्या सकाळी दुसऱ्या हातावरती काढणार आहे. तर गौरांगने बघा काय उद्योग केलाय, भातात हात भरवलाय आणि तसंच खातोय. आणि इकडे आईची मेहंदी काढून झालेली आहे. तर हे बघा अशा पद्धतीने ती अजून बोटे वगैरे रंगवायची होती तिची. आणि सगळ्यांची झाल्यावरती अगदी अकरा वाजले मला माझ्या हातावरती काढायला, अकरा साडे अकरा झाले. तर एकाच हातावरती मी आता दुसऱ्या हातावरती कशी काढायची काढायची की नाही ते बघीन परत उद्या. तर एका हातावर तरी डाव्या काढून घेतली माझी मी. कशी आलेली आहे मेहंदी, माझे शॉपिंग कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला याबद्दल एक कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि लग्न आहे अठ्ठावीस तारखेला, तर ते सुद्धा पुढचे व्लॉग नक्की पहा, मी शेअर करणार आहे. आणि ते सगळे झोपलेले आहेत, साडे अकरा वाजलेले आहेत. चला तर.